नमस्कार, आम्ही इयत्ता पाचवी अ चे विद्यार्थी अपूर्णांक हा घटक कृतीद्वारे सादर करणार आहोत.
गणित सोपं झालं हो. 1/4 म्हणजे पाव, 1/2 म्हणजे अर्धा हे घटक आपण समजून घेतले. तर चला, आज आपण 3/4 हा भाग कसा असतो, त्याचे प्रश्न कसे सोडवायचे, त्याचा अर्थ कसा सांगायचा हे समजून घेणार आहोत. माझ्या मैत्रिणींनी याची तयारी कशी केली हे पाहणार आहोत. अपूर्णांकाचे लेखन.
अपूर्णांकाचे लेखन 3/4 असे करतात.
अपूर्णांकाचे वाचन.
या अपूर्णांकाचे वाचन 3/4 असे करतात किंवा 3/4 असेही करतात.
अपूर्णांकाचा अर्थ.
3/4चा अर्थ म्हणजे माझ्याकडे हा एक खडू आहे. या खडूचे मी समान चार भाग केले आहेत. चार पैकी तीन भाग, याचाच अर्थ पाऊण असा देखील होतो.
अपूर्णांकाचे पहिले उदाहरण.
माझ्याकडे 1 रुपयांच्या चार नोटा आहेत. त्यातील पाव भाग म्हणजे 1 रुपया, त्यातील अर्धा भाग म्हणजे 2 रुपया, त्यातील पाऊण भाग म्हणजे 3 रुपये.
अपूर्णांकाचे दुसरे उदाहरण.
माझ्याकडे 2 रुपयाच्या चार नोटा म्हणजेच 8 रुपये आहेत. त्यातील तीन नोटा म्हणजे 6 रुपये, म्हणजे आठचा पाऊण भाग म्हणजे 3/4 होय.
अपूर्णांकाचे तिसरे उदाहरण.
माझ्याकडे 20 रुपये आहेत. त्याचे मी चार समान भाग केले आहेत. एक भाग म्हणजे 5 रुपये, दोन भाग म्हणजे 10 रुपये, तीन भाग म्हणजे 15 रुपये. मी माझ्या मैत्रिणीला पाऊण भाग दिला म्हणजे तिला मी 15 रुपये दिले.
अपूर्णांकाचे चौथे उदाहरण.
माझ्याकडे एकूण 10 रुपयाच्या चार नोट आहेत, म्हणजे माझ्याकडे एकूण 40 रुपये आहेत. त्यातील एक नोट म्हणजे 10 रुपये, एक नोट म्हणजे पाव, दोन नोट म्हणजे अर्धा आणि तीन नोट म्हणजे पाऊण.
अपूर्णांकाचे पाचवे उदाहरण.
माझ्याकडे 20च्या चार नोटा आहेत. 80 पैकी तीन नोटा म्हणजे 60 रुपये. 80चा पाऊण म्हणजे 60 रुपये, म्हणजे 3/4.
अपूर्णांकाचा पहिला प्रश्न.
मी माझ्या शेतात 100 झाडे लावली. त्यापैकी 3/4 झाडांना फळे लागली, तर किती झाडांना फळे लागली? मी माझ्या शेतात 100 झाडे लावली गुणिले 3/4. चार एके चार, चार दुने आठ, चार पंचे 20, 25 त्रिक 75, म्हणजे 100 झाडांपैकी 75 झाडांना फळे लागली.
अपूर्णांकाचे तिसरा प्रश्न.
माझ्याकडे 20 बोरं होती. मी जेव्हा बोरं खात होती तेव्हा मला अनुष्काने 3/4 बोरं मागितली, तर मी अनुष्काला किती बोरं दिली? तर यावेळेस 3/4 म्हणजे पाऊण, म्हणजेच मी अनुष्काला 20 पैकी 15 बोरं दिली.
अपूर्णांकाचा तिसरा प्रश्न.
आमच्या वर्गात सरांनी 200 मार्कांचा पेपर घेतला. त्यामधील 3/4 प्रश्न मी सोडविले. तर किती प्रश्न मी सोडविले? 200 गुणिले 3/4 बरोबर 150. 200 पैकी 150 प्रश्न मी सोडविले.
अपूर्णांकाचे संक्षिप्त रूप.
27/36. हा देखील पाऊण भाग आहे, पण याला संक्षिप्त रूप द्यायचे म्हटले की 9ने निशेष भाग जातो, म्हणून 9 चौक 36 आणि 9 त्रिक 27.
अपूर्णांकाचे पहिले चित्र.
चार समान भागांपैकी मी तीन भाग रंगवले, म्हणजे 3/4.
अपूर्णांकाचे दुसरे चित्र.
आठ समान भागांपैकी सहा भाग रंगविले, म्हणजे 3/4 भाग रंगविले.
अपूर्णांकाचे तिसरे चित्र.
मी 12 समान भागापैकी नऊ समान भाग रंगवले, म्हणजेच मी 9/12 भाग रंगवले.